हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओसाठी खूप खूप मनापासून आभारी आहे. काल भरभरून शेरूसाठी तुम्ही प्रेम दिलं. जसं मी काल म्हणलेलं होतं की त्याची तब्येत बिघडलेली आहे, जेवला नाही, खाल्ला नाही. आम्ही डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यात कसं होतं की काल बघा सुट्टीचा दिवस होता आपलं 26 जानेवारीमुळं. भरपूर साऱ्या डॉक्टरनी कॉल उचलला नाही, पण फायनली हे जे डॉक्टर होते त्यांनी उचलला. त्यांनी जसं सांगितलं तसं त्याला नॉनव्हेज खाऊ घातलं, पण त्याच्यानंतर ते येऊन एखादं इंजेक्शन वगैरे देऊन जाणार होते. मग काल जमलंच नाही, कारण त्यांना खूप म्हणजे काल पेशंट वगैरे होते, म्हणजे आता शेरूसारखे होते, त्यामुळं मग ते आज आलेले आहेत. आता इंजेक्शन द्यायचं काम सुरू आहे. काय सांगताय, इंजेक्शन करून घेतोय हा?
हा जी.
थांब रे, थांब.
बापरे, कसला घट्ट आहे हा.
ओके, चालेल.
खरंच की शान आहे ग. नाही, ओरडायला जागाच नव्हती, तोंडच.
आणि आणि एक इंजेक्शन देतो बाबा. सोडू देऊ नको.
हा, सोडू देऊ नको, सोड.
आजच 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 हा. ते इंजेक्शन दुखते हे ओरडलं.
होय काय?
लय दुखते.
पाप ग बाई.
होय, कशाचं आहे ते?
हा जी.
खाजेच आहे हो.
खाजेचं म्हणजे याला कुठं काय आहे?
आहे की खाजवतोय ना.
काळजी करू नका, ते अंग हात लावल्यावर कळते काय करते.
स्वामी महाराज, शेरूला बळ द्या.
हे कुठं देणार मानात?
बाई, मला नाही बघू.
तिथं असं खुशी करा.
पिल्ल्याला चावणार लय.
झालं.
हा,
काय लागेल?
औषध द्यावं लागेल का?
जनताचं औषध.
एक लिक्विड स्वरूपात घातलंय की आम्ही.
दाखवत आहे का?
नाही, माझ्याकडे ते बाटली गेली.
कधी घातलं होतं?
झालं 15-20 दिवस झाले घालून, जेवणाबरोबर घातलेलं.
झालं.
किती टोटली?
900.
शेरूला इंजेक्शन देत असताना आम्हाला आमच्या फिलिंग आठवत होत्या की इंजेक्शन कशा पद्धतीनं आतमध्ये जातं आणि किती त्रास होतो. असो, मी आणि चिऊ दोघी पण इंजेक्शनाला फार भित्रट आहोत, पण दिलेले आहे. फायनली त्याला 3 इंजेक्शन दिलेले आहेत. पुढे जाऊन मी सांगेन कशा कशाची दिलेली आहेत. आजपासून आता हे जे डॉक्टर आहेत हे शेरूला कायम जे काय असू दे, छोटी मोठी जी काय ट्रीटमेंट असू दे, हे करतील. याच्या आधी ज्यांनी मला एक छोटंसं लिक्विड टाईप औषध दिलेलं होतं त्या डॉक्टरांना कॉन्टॅक्ट केला, पण पुन्हा झालेला नाही आहे, म्हणून मग नवीन डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केला. ओके, तर ही आहे घराची अवस्था. घराची म्हणजे काय, या बेडरूमची. बाप रे बाप. आणि कपडे तर स्कूलवरनं आल्यापासून हाय अशी फेकलेले आहेत.
ए, ही माझी नाही.
हे ते आरूला बोलव जरा. आणि हे बघा, <laughs> हे स्वेटर आहे ना ग, ह्याला काय श्रग का काय म्हणतात ग?
ठीक आहे.
नाही ग, हा वेगळा पद्धतीचा ग.
काय माहिती याला काहीतरी म्हणतात.
हा आणि हा तसं बांधायचं.
असं
काय झालं?
घाण दिसते.
घाण दिसते. <laughs> असं काढून काढून फेकायचं. ओके बर,
हे सगळं माझं फॅशन शो साठी झालं.
ऐक ना, चला आता हे ठेवायचं आहे. तू ना खालचं पोर्च आहे ना तो स्वच्छ करून घे. आता हे कपाट पूर्ण लावून घे.
मला शिरू बोलवायला लागलं, मी जातो.
हा जा, बोलवायला लागलाय, जा पण.
आतल्या बाजूने कसं केले दाखवते. ह्याला ना कप्पे अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत ना. खालच्या साईडला सांगताना सांगितलं की मी थोडंसं मोठं ठेवा आणि वरती थोडंसं मोठं ठेवा आणि बाकीचे सामान घ्या म्हणून सांगितले. आता याच्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी म्हणजे अशा ओपनसुद्धा ठेवू शकतो, काही बॉक्स वगैरे आणलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता मला जसं जसं होईल जमेल तसं मी करणार आहे आणि ते तुम्हाला मी शेअर करेन. पण आता हे सगळं लास्टला, कारण इकडचं सगळं हे ना हे सगळं उरकून घेते. तर डॉक्टर आले, इंजेक्शन दिलं, जसं मी तुम्हाला म्हणलं 3 हे केले. त्याच्यानंतर हे बघू शकता त्यांनी ना हे दिलेलं आहे आपल्याला ॲनिमल पासपोर्ट. याच्यामध्ये ना सगळी डिटेल्स माहिती आहे. जे डॉक्टर आहे त्या डॉक्टरांचं नाव मयूर चव्हाण त्यांचं नाव आहे. कोल्हापुरातले म्हणजे आमच्या जवळपासच्या एरियातले आहेत. आणि आतमध्ये अशा पद्धतीनं सगळी माहिती. आता नेक्स्ट टाईम कुठला असणार आहे, कुठल्या तारखेला असणार आहे ते इथं दिलेलं आहे, हे बघू शकता. आता हे दिलेलं आहे नेक्स्ट तारीख 17/2/24, जे आज 27/1/24ला दिलं. आज 3 इंजेक्शन म्हणजे कशाची, एक म्हणजे त्यांना खाज वगैरे येते, केस वगैरे गळतात त्याचं. सेकंड काय तर सध्या आता 7 कुत्र्यांना पण 7 असते बरं का, जसं माणसांचं असतं तसं त्याचं गॅस्ट्रो वगैरे भरपूर सारं त्याचे एक, आणि जे रेबीज वगैरे खूप सारं काय काय असतं त्याचे. आता नेक्स्ट जे आहे ते 17/2ला आपल्याला त्याला द्यायचं आहे. मनाला समाधान मिळालं की बाबा हां आता म्हणजे शेरूला काय प्रॉब्लेम येणार नाही. कारण काय व्हायला लागलं ना की एक वर्ष तो आला आपल्यात, पण एक वर्ष आम्ही इथं नव्हतो. जेव्हा येईल तर फक्त खाऊ टाकायचं, ते आपलं आपलं विचार आपल्या घरातच बसत होतं आणि ह्या एरियात कुठेतरी फिरायचं, पण आपलं दार सोडून हल्लं नाही. पण प्रॉब्लेम काही कुठली कुत्रे आली, कुठलं चावलं, काय झालं काय नाही, एक टेन्शन होतं. पण आता टेन्शन फ्री झालो. आता असं इथून पुढे त्याचं जे काय आहे तो आपण कोर्स पूर्ण करून घेणार. म्हणजे कसं घरात खेळायला बागडायला इकडं तिकडं आपला शेरू रिकामा झाला.
तर आज दिवस उगवला या कपाटाला. सुरुवातीला आमचं जे होतं ते सगळं मी इथं ठेवलेलं होतं, तुम्ही बघितलेलं होतं. पुन्हा मी खालचं कपाट झालं की इथलं सगळं काढून खाली नेलं. आमचा एकही कपडा जो आहे तो वरती ठेवणार नाही आणि मुलांचा एकही आहे तो खाली ठेवणार नाही आहे. आणि भरपूर कमेंट अशा आल्या की तू तर आधी सांगितलेलं व्हिडिओमध्ये की जी खालची बेडरूम आहे ती मुलांची आहे, वरची बेडरूम जी आहे ते आमची आहे. आणि मी तेव्हासुद्धा जे कपडे ठेवले होते ते काय असं फिक्स ठेवून दिलेले नव्हते. सांगितलेलं होतं की आता तात्पुरतं खालचं बेडरूम तयार होईपर्यंत, पण एवढं मात्र बोललेली होते की वरचं जे बेडरूम आहे ते आमचं आहे. पण अचानक निर्णय का चेंज केला? मला माझ्या खूप साऱ्या ताईंच्या कमेंट पण आलेल्या होत्या आणि काही आपल्या आई आजीच्या वयाच्या पण ताई आहेत ना, त्यांच्या पण कमेंट आलेल्या होत्या की सोना तू वरती राहण्यापेक्षा ना मुलांना वरती पाठव आणि तू ना खालच्या साईडचं जे बेडरूम आहे ते तू आणि दादा वापरा, अशा पद्धतीनं कमेंट आल्या. आता ज्या काही कमेंट आल्या त्याच्या मागं काहीतरी त्यांची कारणं असतील किंवा त्यांना माहीत असेल, नॉलेज असेल, बऱ्याच जणांना वास्तुशास्त्र माहीत असेल, ह्या सगळ्याच्या हिशोबानं मग आम्ही ते ऐकलं आणि म्हणून मग त्यांना वरती आपण खाली. पण सध्या एक खरं सांगायचं, घरामध्ये आपल्या ना कोणी कुठल्या असं बेडरूममध्ये वगैरे असं नाही, सगळी एकाच जागी असतात. कारण का एवढ्या मोठ्या घराची मुलांना सवय नाही आणि आम्हाला पण त्यांना सोडून सवय नाही आहे. त्यामुळे अजून तरी कुणाची बेडरूम कुणाचं काय असं काही नाही आहे. सगळीजण एकाच जागेला आपलं हॉलमध्ये मस्तपैकी आपलं झोपतोय. बेडरूम ते कधी वापरतील, त्यांना कधी ती सवय होईल हा पुढचा प्रश्न आहे. कारण तिथं तुम्ही पाहिलेलं आहे की आम्ही चौघं एका जागी ही केलेलं आहे. त्यामुळं कोणी कुणाला आता सध्या तरी सोडून राहायला तयार नाही. त्यामुळे बेडरूमचा प्रश्न जो काय आहे तो पुढं आहे. किट्टोचे ड्रेस बघू शकता किती सारे आहेत. एवढे सारे जेव्हा ड्रेस मी काढत होते ना तेव्हा विचार करत होते की आता ही कधी घालेल एवढं सगळं. आपण विचार करतो ना जसे आपल्या साड्या काढतो तशा पद्धतीनं खूप सारे असे हेवीमधले पण ड्रेस आहेत.
हा बघू शकता पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क. हा लेहंगा तेव्हा आम्हाला 2500ला बसलेला होता,
म्हणजे आता 5 नाही, 5 नाही, 3 ना हे
भरलेला आहे पूर्ण. आणि पूर्ण स्टोन वर्क आहे याच्यावरती. हा चिवच्या बड्डेचा, चिवला बड्डेला आम्ही घेतलेला होता.
सगळं चिवच आहे का? अडक्या थोडी गेली.
आणि चिवची कासोटा साडी,
नऊवारी का? पेशवाई नऊवारी.
पेशवाई नऊवारी. ही साडी आणली तर मला कळतच नव्हतं नेमकी घालायची कुठून. दोन पाय दिसतात आतमध्ये, निऱ्या एका साईडला सगळा ह्या साडीचा त्यावेळेला गोंधळ होता. घातल्यानंतर मात्र ही साडी ना छान दिसते. आधी काही कळत नाहीये, माझं तेच होतं, मला आधी समजत नव्हतं की नेमकं कसं.
घालणारी सुंदर होती समजलं?
हा घालणारी काय म्हणते बघा, घालणारी सुंदर होती. मग
एक पे सांगू नको तिच्या बघते त्या.
हा ना ड्रेस माझा आहे, पण हा किट्टोला दिलाय. 10-11 वर्ष झाली
जेव्हा ही 40 किलोची होती,
गेल्या वर्षीच्या जेव्हा ही 40 किलो, हा 40 किलोची होती ना तेव्हा मला घेतलेलं आहे.
लय स्वीट दिसत होती या ड्रेसमध्ये.
एकदम स्लिम, एवढीशीच कंबर. आणि हा गेल्या वर्षीच्या वाढदिवसाला मी घातलेला होता, तर हे किट्टो घालेल. छान आहे अजून हा ड्रेस.
माझे आणि तुमच्या दादाचे कपडे अगदी एका दिवसात ठेवून झाले, पण यातील ना हे जे आहे इथला या रूममधला पगडा ना आवरता आवरत नव्हता. किती आम्ही घड्या घालतोय, किती ठेवतोय. चिवसुद्धा अजब करायला लागली की मम्मी माझ्याकडे एवढे कपडे आहेत का. तिथं काय होतं ना, जागा कमी होतात, त्यामुळे जिथं जागा घावेल तिथं आम्ही तिचे म्हणा कुणाचे पण असू दे, एका जागी कोणाचे कपडे नव्हते, तुम्ही पाहिलेलं होतं. सगळे लागतात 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 म्हणून डिवाइड करून ठेवत होतो, पण त्या कपड्यांपर्यंत ती कधी पोचतच नव्हती, तसेच पडून राहत होते, तसेच हे होत होते. आता कळलं की बाबा हां, प्रत्येकाचे कपडे किती सेपरेट आहेत आणि वाटताना आपल्याला प्रत्येकाला असू दे कपडे किती आहेत. सगळ्यात आपल्यात ना कमी कपडेवाला जर असेल तर आपला आरू आहे. तुम्ही जेव्हा कपाट बघचाल त्यावेळेला तुम्हाला कळेल की बाबा आरूकडे किती कपडे आहेत. म्हणजे आरू सगळ्यात आपल्या घरातला ना स्वस्त माणूस आहे, ज्याचा कुठेही खर्च नाही. आणि आपल्या घरातला सगळ्यात महागडा जर माणूस असेल तर मी आहे, मी स्वतः मान्य करते. आणि सगळ्यात स्वस्त जो आहे तो आरू आहे. मी 1 नंबरला, चिव 2 नंबरला, तुमचे दादा 3 नंबरला, जे नाच्या बराबर. आणि आरू जो आहे तो कशातच काही नाच्या बराबर आहे.
शेवटी कशाबशा चिवून थोड्या मी थोड्या अशा फायनली घड्या घातल्या. त्याच्यानंतर मग आरूचं जे होता पोर्शन तो सगळा उरकून घेतला आणि त्याच्यानंतर आली मेकअपच्या ह्याच्याकडे. अजून थोडी कपडे होते, मी तुम्हाला सगळं टोटली डिटेल्समध्ये जे काय आहे ते कपाट म्हणलं संध्याकाळपर्यंत होतं आहे तेवढं लावून घ्यायचं सगळं. पण मध्येच पाहुणे वगैरे आले, त्यामुळं मग माझी तिथे लिंक तुटली. मी सांगेन पुढे जाऊन शेअर करेन. मग मेकअपचं जे आहे आपलं तिथं घेतलेलं आहे, त्यातलं बरंचसं पुसून घेतलं स्वच्छ करून. महत्त्वाचं मोठं मोठं जे साहित्य होतं ठेवलं आणि घराकडून जिकडं राहिलेलं होतं ते काय काय साहित्य जे होतं ते आणलेलं होतं त्यातलं सगळं काढून आता व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि सोबतच तिथं काय झालं ना की ठेवताना ना माझ्याकडून एक नेलपेंटची बाटली जी होती ना ती पडली. पडल्यानंतर नेलपेंट सगळीकडे झाली. लगेच पुसलं मी, कारण मला माहिती आहे नेलपेंट खूप जिद्दी डाग असतात, पण तरी पण थोडंफार राहिलेलंच होतं. माझ्या हातात जे आहे परवा कमेंट आली की बाबा ही काय आहे, कॉलिन आहे. स्प्रे जरा केलं, ओला असल्यामुळं स्प्रे केल्यामुळं ते लगेच निघालं.
एवढं ठेवून सुद्धा ही अवस्था आहे. कधी आवरायचं? चला मॅडमनी चहा आणलाय, पिऊया आपण.
चहा घेतला. बऱ्याच वेळेला बघा घरामध्ये मुली असल्या की एक फायदा म्हणजे कसा असतो, चहा असू दे पाणी असू दे, छोटं मोठं जे असतं बऱ्याच गोष्टी ज्या असतात ना हातामध्ये येत असतात. हे दाखवत आहे, हे सगळं आपण किट्टोसाठी घेतलेलं. गॅदरिंगच्या वेळेला ना काय काय नमुनेदार डान्स घेतात ना त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे वेगवेगळे लागायचं, त्यामुळं तिला वेणी एका जागी लागलेली होती, एका जागीला असे बन बो आणि एक दोन असे मी घेतले असे लग्नात वगैरे कोणाच्या तरी आपलं हे करायला, कारण रुपेशचं संदीपचं लग्नाच्या वेळेला. तर बाकीचे तिचे आहेत सोबत बांगड्या. जर घरामध्ये बांगड्या बघायला गेलं तर भरपूर आहेत, पण माझ्या साईजला सगळ्या कमी आहेत. यातलं जेवढं काय दिसत आहे ना, बरेच जण काय होतं ना कधी कधी की घेऊन येतात पण त्या बांगड्यांना तेवढ्या साईजला नसतात. आणि जो हिरवा कलरचा इकडच्या साईडला जो दिसत आहे ना ते तेवढ्या असतील माझ्या अंदाजे त्यातल्या पण निम्म्या, कारण किट्टोच्या पण बऱ्याच असतात. इकडं तिकडं आम्ही लग्नाला ह्याला त्याला गेलो की आल्यानंतर मग ते ठेवायचं काढून. आता बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलेलं असेल की सध्या इकडच्या घरात आल्यापासून माझ्या हातात मध्ये एक हिरवी बांगडी दिसत आहे. कमेंट भरपूर आल्यात म्हणून मी घालत होते. आधी तुम्ही पाहिलेलं आहे की माझ्या हातात फक्त एकच बांगडी असायची, म्हणजे हिरवी बांगडी नसायची. पण मला कमेंट खूप आल्यात बऱ्याच ताईंच्या की ताई एक तरी हिरवी बांगडी जी आहे ती हातामध्ये घालत जा. पण हो, मी बिन बांगडीची कधी नाही, माझा हात तुम्ही कधीही मोकळा बघितला नाही, कधीतरी कामानिमित्त असेल काढलेलं मी, पण असा रेग्युलरली नसतो. पण त्याच्यामध्ये आता तुमच्या कमेंट आल्या म्हणून एक एक हिरवी बांगडी जी आहे ती घातलेली आहे. आता ते तर टिकत आहे, एक दोन एक दोन टिकतात, बाकी जास्त टिकत नाहीत हातात.
तर मी ना याच्यामध्ये किट्टोचे सगळे दागिने भरून ठेवलेले आहेत. हे सगळे किट्टोचे आहेत. याच्यामध्ये असला असा कंबरपट्टा वगैरे याच्यामध्ये सगळे आपल्या शंकरोबाचे दागिने आहेत, सगळे आपल्या गौरीचे दागिने आहेत. एका जागी एका व्यवस्थित ठेवलं दागिना एकाच जागी, म्हणजे गौरीच्या कप्प्यात सेपरेट असं काही नाही करणं. मेन दागिने जे होते ते तर ठेवले, सोबतच चिरिक मिरिक भरपूर आहे. ह्या गौरीच्याच नटी आहेत, ह्या तिच्याच पिना आहेत. जुन्या काही आठवणी ज्या आहेत एकदा मी शेअर केलेल्या आहेत खूप दिवसापूर्वी, तर ह्या माझ्या जुन्या आठवणी आहेत. वाईट काळात दिलेली साथ, यांना अजिबात हे केलेलं नाही, असंच जपून ठेवलेलं आहे. ही दोन मंगळसूत्र आता येता बाहेर मी हे घालायची आणि रेग्युलर माझ्या गळ्यामध्ये म्हणलं तर हे असायचं. 8-9 वर्षापूर्वीचं सांगते मी, आत्ताचं नाही, कारण 7 वर्षात आपण प्रगतीपथावर आहोत, पण त्याच्या आधीचा जो काळ आहे त्याच्याबद्दल बोलत आहे. 9 वर्ष, 9-10 वर्षापूर्वीचं आहे, हे बघू शकता. हे जे मंगळसूत्र आहे, या मंगळसूत्राची खूप मोठी साथ कशी मिळाली. वाईट काळात जेव्हा मी होते तेव्हा 2-3 वर्ष माझ्या गळ्यामध्ये अशा 2 वाट्यासुद्धा नव्हत्या सोन्याच्या. हे नवीन ताईंसाठी सांगत आहे. त्यावेळेला ही मंगळसूत्र मी 2-3 वर्ष वापरलेली. त्याचे खडे मणी बघू शकता किती गेलेले आहेत. वाईट काळात दिलेली आपल्याला साथ असते ना, त्या वस्तू कधीही काढायच्या नाही आहेत. असं आठवलं आपलं. कधी कधी बघा ना, आपल्या जुन्या छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आपल्या बऱ्याचशा गोष्टी जुन्या पुढे येतात. पण चला म्हणलं नवीन ताईंसाठी शेअर करावं. त्याच्यामध्ये
कोणतरी भेटायला आलं.
कुठे आहे? काय ग बाया, काय शेरू?
तू अजून आवडतेस?
Thank you दे. छान आहे की बाबू.
पॅचअप झाला आमचा.
झाला झालं पॅचअप? दीदीला माफ केलं?
दीदीला माफ केलं म्हणजे मी काय केलंय?
तर चिवच्या स्कूलसाठी जेवढे काही लागणारे बो किंवा इतर रेग्युलर बो हे याच्यामध्ये छोट्या मोठ्या ज्या क्लिपा आहेत त्या अशा भरून ठेवलेल्या आहेत. अशा काही क्लिपा जास्त नाहीत, कारण किट्टू काय एवढी छोटी नाही आहे. आणि मी अशी पाकिटं सुद्धा सोडलेली नाही आहेत. या पाकिटामध्ये सुद्धा काही ना काही तर आहेच. अजून एक वस्तू तुम्हाला दाखवायची आहे. मी 6वी 7वीला असेल आणि त्यावेळेला ना मला आजीनं घड्याळ आणलेलं, मला एक आणि मामीला एक. तर हे बघू शकता, तर 18 वर्षापूर्वीचं हे घड्याळ आहे. कंपनी कुठली आहे? मार्शल कंपनीचं आहे. 18 वर्षापूर्वीचं. अजून सगळं 50 वेळा पडलं असेल, काच फुटली नाही, कुठं काय गेलं नाही, काही नाही आहे. फक्त एक प्रॉब्लेम काय व्हायला लागलाय ना, सेल संपते का काय संपते काय माहिती. रिपेरी करून लगे आणि पुन्हा होते. आता देते आणि तुमच्या दादाला रिपेरीला. हे बघू शकता अशा पद्धतीने. मी भरपूर वर्ष 12वी होईपर्यंत वापरलं, नंतर लग्न झाल्यानं वापरलं, पुन्हा मुलं झाल्यानंतर कुठलं घड्याळ कुठलं काय कसं तरी आवरायचं, सुटायचं आणि पळायचं. पुन्हा खूप खूप साऱ्या गोष्टी अशा म्हणजे म्हणतात ना, लग्न झाल्यानंतर ना खरं जीवन संघर्षमय काय असतं ते मी अनुभवलेलं आहे लग्न झाल्यानंतर. पसारा लावून कसं वाटतंय?
नाही, मी काय लावलेलं नाही.
<laughs>
मी आता जस्ट थकून भागून कामावरून आलेलो आहे.
दमून आलेलो आहे.
हो, तर तुमची ताई सगळा पसारा काढलेला आहे बाहेर.
एवढं लावत्या, आरू बसला, चिव बसली, मेकअप बसलं, पण मला काही नाही. एवढा पसारा हाय कुणाचा? यात हाय तरी कुणाचं? ती पोरं बसली सगळी झाली, हे आहे कुणाचं एवढं?
हं? ते घेणाऱ्याला पहिला विचारलं पाहिजे ते आहे कोणाचं.
कसं बोललाय बघा.
आणि पैसे देणाऱ्याला पण विचारलं पाहिजे.
कोणी पैसे देणार?
हा, पहिला घेणाऱ्याला पहिला फैलावर घ्यायला पाहिजे.
मंगळसूत्राची जुनी स्टोरी जी आहे ती मी तुम्हाला शेअर केली. फक्त एवढ्यासाठी सांगते, नवीन ताई आहेत त्यांनी आज पहिल्यांदा ऐकलं असेल तर त्यांना एक सांगेन की जर तुम्ही माझ्यासारखं जर तेव्हाच्या काळासारखं जर आज कोणी असेल तर त्या ताईने फक्त एक डोक्यात ठेवा, मला समोर ठेवा की ही जी सोनाली समोर दिसते ही जर 8 वर्षापूर्वी जर अशा कंडिशनमध्ये असेल आणि आज जे दिसत आहे असं असेल तर तुमचंही भविष्य, तुमचंही जे काय आहे ते बदलू शकतं. फक्त वेळ म्हणजे वेळ येऊ द्या, वेळ आले की सगळं व्यवस्थित होतं. धीर खचू देऊ नका.
तर आता टायमिंग दाखवते ताईनो. मी आलेले खाली, कपाळाचा टीका बघून तुमच्या लक्षात असेल किती वाजलेले आहेत. 9:15 वाजलेले आहेत. पण एक सांगते, आपले छान असे आपले जे पाहुणे होते ते आलेले होते आपल्या भेटायला. त्यांचं आणि तुमच्या दादाचं बोलणं झालं होतं येणार म्हणून. तुमच्या दादाने मला अचानक सांगितलं नाही, पण एवढं मात्र झालं, पाहुणे आले बसले, त्यांचा पाहुणचार फक्त चहा पाण्यावर केला, बाकी मी काहीच करू शकले नाही, कारण मी वरती सगळं लावत होते. आणि मी तुमच्या दादाला उगाच गजनी म्हणत नाही. गजनी म्हणण्याचं कारण तेच आहे, त्यांचं आणि पाहुण्यांचं बोलणं झालं होतं येणार आहे या या टायमिंगला, पण आल्यानंतर ना दादानी सांगितलं मला ना फोन केला, कारण त्यांच्या कामात ते खूप म्हणजे त्यांचं काम ते त्यांनाच माहीत, काय त्यांना त्रास आहे तो आपण नाही सांगू शकत. त्यात ते गजनी झालेले आहेत आणि तरी पण इथं आलेत. आणि मी म्हणते नवरा माझा येऊन सुद्धा मला बायको कुठं गेली बघेना, मी खाली नाही आहे वरती होती, येईन आणि मीच हाक मारून वर बोलवलं. आणि मग त्यांच्या डोक्यात आलं की अरे पाहुणे येणार आहेत. पण प्रॉब्लेम एवढा झाला की पाहुण्यांचा बाकीचं काहीच देऊ शकले नाही, नुसतं चहा दिला. पण असं काही हरकत नाही, जवळचेच आहेत त्यामुळं जाऊ शकते आणि समजून घेतात. त्यांना पण खूप लेट झाला जायला, लहान मुलं वगैरे होती. आणि शूट वगैरे का नाही केलं, कारण एकतर त्यांना पण वेळ कमी होता, त्यांचा वेळ वाया जायला नको म्हणून. पण असं कधीतरी गेल्यानंतर पाहुण्यांची तुमची भेट म्हणजे घडवून देईन. पण छान वाटलं त्यांनाही भेटून.